आज आपण उदयोन्मुख वाचनाबद्दल शिकणार आहोत. मुलांच्या साक्षरता विकासातली पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी म्हणजे त्यांना वाचन व लेखनात रुची निर्माण होणं. अशी गोडी निर्माण झाल्यावर मुलं स्वतःहून भाषेचा विविध हेतूंसाठी वापर करतात. तेव्हा मुलं लेखी भाषेची काही महत्त्वाची वैशिष्ट्य नकळत आत्मसात करतात. ती वैशिष्ट्य अशी: पुस्तक कसं धरावं, डावीकडून उजवीकडं आणि वरून खाली वाचावं, गोष्ट पुढे जाण्यासाठी उजवीकडचं पान उलटावं, गोष्टीचा अर्थ नीट समजण्यासाठी चित्र व मजकूर हे दोन्ही महत्त्वाचे असतात, गोष्टीला एक ठराविक क्रम असतो आणि अर्थ समजण्यासाठी तो महत्त्वाचा असतो. वाचण्यामध्ये निस्संकेतीकरण व अर्थ लावणं हे दोन महत्त्वाचे घटक असतात. सुरुवातीला निस्संकेतीकरण व अर्थ लावण्याची संपूर्ण जबाबदारी शिक्षकाकडे असते. टप्प्याटप्प्यानं अर्थ लावण्याच्या प्रक्रियेत मुलांचा सहभाग वाढवला जातो. हळूहळू मुलं निस्संकेतीकरणामध्ये रस दाखवू लागतात व जसजशी अक्षर ओळख होऊ लागते तसतशी वाचण्याचा प्रयत्न करू लागतात. चित्रकथा वाचन, प्रकट वाचन, सहभागी वाचन, मार्गदर्शी वाचन व स्वतंत्र वाचन हे ते टप्पे आहेत. हे टप्पे आता आपण समजून घेणार आहोत. हे लक्षात ठेवायला हवं की मुलं अगदी अस्खलित नाही तरी बऱ्यापैकी ओघवतं वाचू लागण्यासाठी 3 ते 8 वर्षाचा संपूर्ण पायाभूत स्तराचा कालावधी लागतो. त्यामुळे या वयात मुलांवर वाचनासाठी दडपण टाकू नये. पालक किंवा शिक्षक वाचून दाखवताना त्यांच्या कृतीचं मुले निरीक्षण करतात आणि आपणही पुस्तक घेऊन वाचनाचं नाटक करतात. ते कसे करतात याच्या एक दोन व्हिडिओ क्लिप्स आपण पाहू. या क्लिप्समध्ये मुलांची लेखी भाषेची जाण कशा प्रकारे दिसते याबद्दल आपण संपर्क सत्रात चर्चा करूया.
गोष्टीचं नाव आहे का उठूची गोष्ट आणि का नाव काय आहे का सुभाषा भागवत. एक होती ती गेली खेळायला, तिला एक फसा मिळाला. आलाई फशात कानू, आलाई फशात कानू राजानू, चुयू कशी तया तया. शिरू कशी यटा यटा, खाऊ कशी मटा मटा, निधू कशी डाव्या पुशी, पादू कशी तमनिशा. तुम्हाला खाऊ का? खाऊ का तुम्हाला? तुम्ही असं का करता मग? सगळ्यांना त्रास देता, म्हणून तुम्हाला आम्ही खायला आलोय. म्हणून तुम्हाला असे पुस्तक वाचायला आवडतं का?
यानंतर आपण चित्रकथा वाचनाचा एक लहानसा व्हिडिओ बघणार आहोत. चित्रकथा वाचन ही मुलांच्याकडे हळूहळू वाचनाची जबाबदारी देण्याची पहिली पायरी आहे आणि तिथे शिक्षक मुलांच्या बरोबर कशा प्रकारे आंतरक्रिया करतात ते आपण पाहू.
मुलं बोलत असताना ताई त्यांचं बोलणं नीट ऐकून घेतात आणि मग त्याला योग्य असा प्रतिसाद देतात. काही मुलांची निरीक्षणं अचूक नसली तरीही ताई त्यांना त्यांचे विचार मांडू देतात. मुलं आपल्या बोलीभाषेत बोलतात, ताई ते स्वीकारतात, पण त्या स्वतः मात्र प्रमाण भाषेत बोलतात.
हे पुस्तकाचं पहिलं पान आहे. ह्याच्यात कोणता तरी पक्षी दिसतोय. कोणता आहे रे?
कावळा.
Very good. कोणता पक्षी? कावळा.
कावळा.
अजून काहीतरी दिसतंय बघा चित्रात.
फुलं.
फुलं दिसतात. ते फुल कोणत्या रंगाचं आहे रे?
लाल.
Very good.
Red.
आता या चित्रात काय दिसतंय ते मला सांगायचंय. काय दिसतंय?
चित्रकथा वाचन म्हणजे निव्वळ चित्रांची नावे सांगणे नाही, तर त्या चित्रांची गोष्ट सांगणे होय. गोष्ट सांगण्यासाठी मुलांना नेमके शब्द शोधावे लागतात.
अजून तुम्हाला फुलं दिसतायत.
फुलं.
आता या चित्रात कावळा काय करतोय?
खाली बघतोय.
खाली बघतोय. त्याच्या चोचीत काहीतरी आहे. काय आहे रे?
दाखवा.
काय दिसतंय बघा बरं चोचीत त्याच्या?
काटा.
काटा का? तो काटा कुठं घेऊन चालला असेल?
घरट बांधायला.
Very good. कुठं? घरटं बांधायला. आता या चित्रात बघा कावळा काय करतोय ते. काय करतोय या चित्रात?
चोचीत घेऊन उडत चालला.
उडत चाललाय. बर. आता पुढच्या पानावर खूप छान चित्र आहे. काय दिसतंय बघा? घरट. अजून
पिल्लू कुठे गेलं?
आणि ह्याच्या पण चोचीत काहीतरी दिसतंय बघा.
कापड.
कापड. कशासाठी रे कापड घेतलं असेल?
छोटा.
ह्याचं पिल्लू आहे का? पण ह्याचं नाव काय आहे ह्या पक्षाचं?
कावळा.
मग हे पिल्लू पण कशाचं आहे रे?
कावळ्याचं.
इथं तुम्हाला कुठं अक्षर दिसत आहेत का लिहिलेली? नाहीत दिसत. बर, अजून ह्या चित्रात बघा काय काय दिसतंय.
अंडी त्याची.
कशाची अंडी असतील रे?
पिल्लूची.
पिल्लूची. कोणत्या पिल्लाची असतील?
कावळ्याची.
कावळ्याच्या. Very good. इथं बघा कावळा काहीतरी करतोय. काय करतोय असं वाटतंय? कुठं बसलाय?
अंड्यावर.
हा, पुढच्या पानावर बघूया आपण अजून काय काय दिसतंय ते. काय रे?
चिमणी.
कावळ्याच्या चोचीत काहीतरी आहे बघा. काय दिसतंय रे?
आळी.
आळी. आळी कुठं घेऊन चालला असेल तो?
खाया.
खायला का?
चित्रामधील विविध बाबी आणि घटनांविषयी योग्य प्रश्न विचारल्याने मुलांच्या विचारांना दिशा मिळते.
किती पक्षी तिथं रे?
तीन. तीन.
Very good.
तीन नाही, तीन कावळे.
आता बघा इथं काहीतरी आहे छान. नवीन कोणता तरी प्राणी दिसतोय इथं बघा. कुत्रा दिसतोय. अजून?
म्याव.
म्याव. ते काय करतायत रे?
बघताय.
कुठं बघतायत?
घरटापाशी.
घरट्यात काय दिसतंय रे?
पिल्ल.
पिल्ल. आणि आता या चित्रात बघा काय दिसतंय. हा, पेंग्विनची पिल्ल. अजून ह्या चित्रात काय दिसतंय?
मांजर वरती चढतंय.
कशासाठी चढत असेल रे?
मोठी मांजर.
हा, मोठी मांजर कशासाठी वरती चढत असेल?
बसाय.
बसायला. नीट बघा बरं कशा. हा, काय खायला?
पक्षी.
पक्षी खायला.
आणि त्याचं पिल्लू.
मांजर झाडावर का चढत आहे असे प्रश्न विचारल्यावर मुले विचारपूर्वक उत्तरे देताना दिसतात.
आता बघा
झाले झाले झाला.
कशासाठी चढली असेल रे?
पिल्ल खायला.
हा?
पिल्ल खायला.
पिल्ल खायला. आता बघा इथं काय दिसतंय शेवट?
पिल्ल उडले.
पिल्ल उडून कुठे गेली रे?
आईबाशी.
आ?
आईबाशी.
आई जवळ गेली. हा. तर आता तुम्ही ह्या चित्रांचं वर्णन खूप छान केलं बरं का. तर आता तुम्ही काय करायचं, हे चित्र काढायचं आणि खाली त्याची गोष्ट तयार करून लिहायची. चालेल? आम्रपाली ताई इकडं तुम्ही लिखाण करायला जायचे.
या फिल्ममधून आपण पुढील गोष्टी शिकलो. चित्र पाहून मुलं अर्थपूर्ण गोष्ट सांगू शकतात, पण त्यांच्या विचारांना दिशा आणि चालना देणारे प्रश्न विचारायला हवेत. मुलांचे विचार आणि कल्पना लक्षपूर्वक ऐकून घ्याव्यात आणि त्यांना योग्य असा प्रतिसाद द्यावा. चित्रकथा वाचन लहान गटात घ्यावे, त्यामुळे सर्व मुलांना सहभाग घेता येईल.